तो एक क्षण की ज्या क्षणाला सरांनी इच्छामरणाची म्हणजे इच्छामरण मागितलं.
त्या अ, क्षणाला असं वाटलं की कोणतरी माझ्या कानात शिसं उगळून टाकतंय किंवा मला तर तो इतकं ते भयानक वाटलं ना, म्हणजे काय बोलतायत हे नाही का. तर अ, मदत कुठूनच येत नाही. मी सगळीकडे जाऊन विनंत्या करत्या, म्हणजे अक्षरशः मला कैक वेळा वाटलं की मी भीकसुद्धा मागेन म्हणजे नाही का लोकांना, की पण आत्ता मला पैशांची गरज आहे आणि इच्छामरण मागितलं ना तेव्हा संपले मी खरं तर. कारण ते तो शब्दच किती भयानक आहे ना. इच्छामरण शब्द किती वाईट आहे ना म्हणजे, आणि तेही एका डॉक्टरला मागावं लागलं, म्हणजे ज्यानं हजारो लाखो लोकांचे प्राण वाचवले त्या व्यक्तीला इच्छामरण मागावं लागलं.
खरं तर ही खूप
अ, ह्यासारखी दुर्दैवी घटना अ, म्हणजे खरंच नसेल म्हणजे.
घटना खरंच नाही आहे.